ठाणे महानगरपालिका क्षेत्रात शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उपराष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येणार आहे. सर्व बालकांना विहित वयात प्राथमिक लसीकरण, नियमित एफपी सर्वेक्षण आणि पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत शून्य ते पाच वर्षाखालील सर्व बालके संरक्षित करणे हा या मोहिमेचा उद्देश आहे. राज्यात सन एकोणीसशे पंच्याण्णवपासून दरवर्षी पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात येते. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर बूथवर ही लसीकरण मोहीम राबवण्यात येणार आहे. त्यासाठी महापालिकेचे दोन हजार पाचशे छप्पन्न कर्मचारी कार्यरत असतील. गेल्यावेळी झालेल्या मोहिमेमध्ये ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये शून्य ते पाच वर्ष वयोगटातील एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे चोवीस बालकांना लस देण्यात आली होती. ठाणे महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत सर्व आरोग्य केंद्रांमध्ये ही लस मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचा लाभ पालकांनी शून्य ते पाच वर्षापर्यंतच्या सर्व बालकांना द्यावा, असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे.